अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती या समूहातील ग्रामस्थांनी त्यांच्या संविधानिक हक्क आणि अधिकारांसाठी आज कायदेशीर नियमानुसार विशेष ग्रामसभा आयोजित केलेली आहे. 27 तारखेला SC आणि ST समुदायातील या गावातले जे ग्रामस्थ आहेत यांनी माननीय तहसीलदार साहेब, त्याचप्रमाणे माननीय गट विकास अधिकारी, या गावचे माननीय सरपंच, ग्रामसेवक यांना रितसर नोटीस दिलेली होती की 1 तारखेला आम्ही आमच्या हक्क अधिकारासाठी ग्रामसभेचं आयोजन करत आहोत. तुम्ही माननीय तहसीलदार आणि गट विकास अधिकारी यांना उपस्थित राहण्यासाठी विनंती केली होती. त्यानुसार आज खरडगाव ग्रामपंचायतच्या सभागृहामध्ये अनुसूचित या गावातील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती समूहातील जे ग्रामस्थ आहेत, की जे मतदार आहेत, ते मतदार यांनी ही ग्रामसभा आयोजित केली. या ग्रामसभेचे अध्यक्ष या गावचे प्रथम नागरिक आमचे मित्र माननीय अशोकरावजी डावरे पाटील, त्याचप्रमाणे मुद्दामून आजच्या या विशेष अशा ग्रामसभेला उपस्थित असलेले या तालुक्यामधील आपल्या कामाच्या माध्यमातून सर्वसामान्यांमध्ये ठसा उमटणारे अधिकारी तहसीलदार माननीय सागडे साहेब, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी शेळके साहेब, या गावचे ग्रामसेवक आणि आजच्या ग्रामसभेचे ग्रामसचिव काळे भोसे हे उपस्थित आहेत. आजच्या ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच डावरे पाटील यांनी विनंती केली आणि नेमक्या ही ग्रामसभा कशासाठी आयोजित केली त्याचं मार्गदर्शन करावं याच्यासाठी त्यांनी मला विनंती केलेली आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आजची जी विशेष ग्रामसभा आहे ही ऐतिहासिक अशी विशेष ग्रामसभा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना, या भारतीयांना, तो कुठल्या जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, लिंगाचा असू द्या, सगळ्यांना हक्क अधिकार दिलेले आहेत. अगदी त्याच पद्धतीनं या देशाचा जो मूळ मालक आहे, इथला आदिवासी, अनुसूचित जाती दोन्ही प्रवर्गातील जो समुदाय आहे तो या देशाचा मूळ मालक आहे. त्यांना काही विशेष अधिकार दिलेले आहेत. ते अधिकार त्यांना मिळावेत याच्यासाठी आजची ही विशेष अशी ग्रामसभा आयोजित केलेली आहे. अनेक वर्षापासून खरडगाव मधील गट नंबर 550, बरोबर आहे? किती क्षेत्र? 550 हा जो गट नंबर आहे, तिथे 45 एकर ही गायरान जमीन आहे. या गायरान जमिनीमध्ये एमएसईबीचा प्रकल्प उभा आहे आणि अनेक वर्षापासून या गावातले आदिवासी समाजातले, अनुसूचित जाती समूहातले अनेक